सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगानं पोलीस दलाची आणि पोलिसांच्या कामकाजाची नागरिकांना माहिती होण्यासाठी 3 दिवसीय प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. 6 जानेवारी रोजी कणकवली इथं, 7 जानेवारी रोजी कुडाळ इथं आणि आजच्या अंतिम दिवशी 8 जानेवारी रोजी सावंतवाडी इथं हे प्रदर्शन ठेवण्यात आलं. या प्रदर्शनाचा आजचा अंतिम दिवस असून उपरोक्त प्रदर्शनात श्वान पथक, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, सायबर गुन्हे सुरक्षा, सागरी सुरक्षा, अग्निशस्त्रे, फॉरेन्सिक युनिट, महिला सहाय्य, वाहतूक नियमन आणि नियंत्रण, पोलीस दलाची रचना आणि कार्यपद्धती याबाबत माहिती देण्यात आली.
विद्यार्थी आहात, म्हणजे तुम्हाला पण कायदा कळतो. आमच्याबरोबर तुमचं पण काम आहे की लोकांना अवेअर करायचं, अवेअरनेस लोकांमध्ये पसरवायचं. याचा एक माझं एक वाक्य छान आमच्याकडे ऑर्गनायझेशन ऑफिसला नदाफ मॅडम म्हणून त्यांनी सांगितलं, तुम्ही मित्र मित्र ज्यावेळी एखाद्याचा बर्थडे असेल ना, केक आणण्यापेक्षा मुलांना आपल्या मित्राला मैत्रिणीला हेल्मेट गिफ्ट करा. बघा 50-50 रुपये तुम्ही काढणार, 50-50 रुपये काढून जर एक हेल्मेट घेतलं 400 रुपयाचं, 800 रुपयाचं हेल्मेट घेतलं तर ते गिफ्ट लाईफ टाईम तुमच्या मित्रमैत्रिणींना उपयोगी पडतं. दुसरी गोष्ट, वाहतुकीमध्ये कधीही अपघातग्रस्ताला तुम्ही टाकून जाऊ नका. आपल्याकडून थोडी का होईना काहीतरी मदत, 112ला कॉल करा, तुम्ही पोलीस स्टेशनला कॉल करा, ॲम्ब्युलन्सला कॉल करा. म्हणजे एक भारताचा जागरूक नागरिक म्हणून आपण ही मदत करू शकतो. आणि विशेष करून तुम्ही लॉ कॉलेजची मुलं, आता ते NCCच्या मुलांना मी मुद्दाम थांबवून घेतलं, हेच सांगितलं. तिसरी गोष्ट म्हणजे काय, लायसन झालं, अपघात झालं, हे मी मगाशी नियम सांगितले, हे आता सरांनी सांगितले जे कंपल्सरी आहे. आता बघा, बऱ्याच लोकांना माहित नाही की रस्त्यावरती एक पट्टी असते, स्ट्रेट लाईन असते, कटकट लाईन असते, म्हणजे काय आपण तिकडे ओव्हरटेक करू शकतो. पण बरेचसे अपघात माझ्या बघण्यात असे झाले की त्या प्लेन लाईनचं उल्लंघन करून ओव्हरटेकिंग केल्यामुळे झालेलं आहे. हॉर्न वाजवा म्हणून सिम्बॉल असतो, तिकडे हॉर्न न वाजवल्यामुळे पण अपघात झालेले आहे.
म्हणजे 90% अपघात हे माणसाच्या चुकीमुळे आणि 10% अपघात हे फक्त रस्ता खराब किंवा तांत्रिक चुकांमुळे होतात. गाडी खराब झाली, गिअर पडला नाही, ब्रेकमध्ये बॉटल अडकली, 2 मिनिटं आपल्याला जायचं आहे, कुठे जायचं ना, अचानक फोन आला, 2 मिनिटं फक्त तुम्ही थांबा, गाडी 2 मिनिटांनी काही होत नाही, जग बुडून येत नाही. 2 मिनिटं ब्रेक लावून गाडी थांबवल्यानंतर आपण बोललो, फोन ठेवला, परत निघून जा. म्हणजे आपल्या जीवासाठी पण हे सेफ्टी आणि दुसऱ्यासाठी पण सेफ्टी. आणि मी खरोखर सांगतोय, मी अपघात बघितलेले आहेत. आम्ही अपघात अक्षरशः म्हणजे तुटलेले पाय पण आम्ही गाडीत घातलेले आहेत. अपघात झाल्यानंतर नातेवाईक पण उचलायला येत नाही, आम्ही पोलीस लोकच उचलतो. त्याच्यामुळे आमच्या बरोबर लॉच्या मुलांनी ह्या बाबतीत जनजागृती करणं मला तर जास्त हे वाटतं की आमच्यापेक्षा जास्त तुम्ही एक्सप्लेन करू शकता, कारण सगळी ही पिढी हुशार आहे. ज्यावेळी आम्ही अपघात बघतो ना, अपघात ठिकाणी जातो, ते बॉडी उचलतो, त्यावेळी आम्हाला दुपारचं जेवण पण जात नाही, अशी कंडिशन असते. आणि एका अपघातामुळे एका कुटुंबाची पूर्ण वाताहत होते, आम्ही बघितलेलं आहे. एक जर घरातला करता करविता गेला तर पूर्ण कुटुंब आपलं उभाच पडतं. त्याच्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, खास करून लॉ कॉलेजच्या मुलांना, तुम्ही पण अवेअरनेस ट्रॅफिक बद्दल करा. धन्यवाद माझे दोन शब्द ऐकल्याबद्दल.